मी पोलीस उपनिरीक्षक Babasaheb Sangle, Vashi police station. Vashi police station गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे एकावन्न दोन हजार पंचवीस, बी एन एस दोन हजार तेवीस कलम चौसष्ट क कलम एकोणसत्तर अन्वये गुन्हा दाखल असून निर्भया फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा आम्ही सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपित नामे सिराज इद्रिस चौधरी, वय पंचावन्न वर्ष, रूम नंबर सत्तावीस झिरो दोन, चाळ नंबर एकशे एकोणसत्तर, टागोर नगर, विक्रोळी, मुंबई असे असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर सदर निर्भया फिर्यादी यांनी आरोपी त्याने दुबईमध्ये मोठ्या नोकरीचे आमिष दाखवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले होते. सदर तपास करत असताना आरोपी त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपितास ठाणे मध्यवर्ती कारागृहातून पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी वाशी पोलीस स्टेशनच्या ताब्यात घेतले होते. आम्ही सदर आरोपितास माननीय वाशी न्यायालयामध्ये हजर केले असता आरोपितास एक दिवस पोलीस कस्टडी दिली होती. सदर कस्टडी संपल्यानंतर आरोपितास सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कोठडी दिली असून सदर आरोपित हा ठाणे कारागृहामध्ये असून पुढील तपास चालू आहे.